तर आता आम्ही जाणार आहे कोळपेवाडीला. अनु, तू कधी येणार आहे? 25ला येणार म्हणजे अनु.
ए, अनु, त्या उंच दिसायला लागली.
मग माझी नात बघा, माझ्यापेक्षा उंच दिसायला लागली.
नाही, त्या एवढीच.
हं?
त्या एवढीच झाली.
आणि इथं सुरेखाचं जेवण चालू आहे. आम्ही जेवलो आणि आम्ही जेवण केलं.
या जेवण करायला.
आणि इकडं वीरा आहे ना, झोळीत झोपली आहे. आता वीराची झोप झाली का मग आम्ही निघणार आहे. आणि दादू बसला इथं वीरापाशी. तुझं नाव काय आहे? कृष्णा. आणि हा कृष्णा बसला इथं. कृष्णा, कृष्णा बसला वीरापाशी. ताई, तुम्ही पण 25 तारखेला येणार आहे?
हा, 25 येतं ना. सुट्टी बरोबर 25. 25 तारखेला फिक्स. तुम्ही आज थांबा म्हणलं तर.
आज थांबणार होतो पण
आज आमची अॅनिव्हर्सरी मम्मी चालली.
नाही, काय झालं, आम्ही ठरवून चालू होतो बरं का. म्हणलं दीदीला घेऊ आणि हिच्या लग्नाचा वाढदिवस बी करू म्हणलं.
हा, पण
पण कांद्याला बाया भेटणार नाही परत.
हा, मग काय झालं?
ते आले वावरात.
बाया भेटते नाही कांदे काढायला.
वावरात आले, ते काम करते. आता आम्ही इथून गेलो ना.
हा, अजून आता एक तास लागून निघून जाईल.
हा, आता आम्ही चाललोय, कारण ते कांदे लावा काढायला.
हे सगळं माझंच आहे.
सगळं तुझं आहे का?
नाही रे, पर्स माझी आहे. हे पापाने आणले.
आणि पापाने आणलं.
पापाने बेल भरून काढले.
आज दुसरं
पापाने बेल भरून काढले.
मला हे द्या ना पर्स. मला द्या ना.
ते बेड मधून काढली का?
पर्स मला द्या का?
आज दुसरं रस्त्याने जायचं का?
हा, इकडून जाऊ.
तर दुसरं
इकडून जाऊ.
आणि इकडून कसं करा?
नाही, बरं आहे अहो इकडून. तुम्ही चला.
मग अजून एक पर्स.
कधी गेले?
अशोक मामा.
रस्त्याचं काम चालू आहे ना.
अशोक मामा म्हणला तर.
कमी आणि
काय काम चालू आहे म्हणजे, पण जाऊ मग इकडून.
ही बॅग आहे, पण मला ही पर्स दे ना.
जायला काय कुठं गेलं तर खड्ड्याचे असते.
तर आता प्रियांकाचं आणि अश्विनीचं आवरत आहे. आता यांचं आवरलं का मग आम्ही निघणार आहे. आणि खरं तर आम्ही प्रियांकाला घ्यायला आलो आणि बड्डेसाठी पण आलो होतो.
मग थांब
लाईट लाव ना, एवढं करू.
मी याला सोडून येतो तिघांना. हा, तुम्ही जरा थांब.
नाही, मग थांब जरा.
म्हणजे काय करायचंय?
थांबा. हे जाते.
आणि मग संध्याकाळी जाऊ मम्मीचं.
अॅनिव्हर्सरी बाई, पार्टी.
थांबा मग, थांबायचं असलं तर.
2 दिवस थांबा मग. थांबा ना. मम्मी पप्पा गेल्यावर काय काम आहे तिथं बाहेर सोडून ना.
ए, खरंच नाही थांबायचं असलं तर.
खरंच सांग. काय मजाक करते का?
मजाक नाही, आम्ही खऱ्याने म्हणतो.
तुम्ही काय तुम्ही आता तुम्ही बोलले हा म्हणताय.
हा ना.
तुम्ही खरंच सोडलं.
तुम्ही थांब मग. तो काय कुठं तिकडं मग
स्टँड सोडून येतो ना मग.
मग मम्मी पप्पा काय बसने जाऊ शकते? मम्मी पप्पा बसने जाऊ शकत्या? जाऊ का मग खरंच? आम्हाला तर काय, आम्ही कोपरगावच्या बसने बसू, दुकानपाशी उतरू. चालेल मग, थांबा. खरंच थांबायचं असलं तर देते का आम्हाला बसमध्ये बसून? या मग निवांत तुम्ही.
फिरायला लय दिवस बाकी, चला ठीक आहे.
कुठे दिवस बाकी?
अरे इथं गरमाटात कुठे येणार त्या लहान पोरांना घेऊन.
ऐका ना.
पण पुढे नेणार आहे तुमची मम्मी.
संगमनेरमध्ये
आखी बाई 20 वर्ष हे संगमनेरच हिंडलेली, काही नाही यात.
एक वर्ष गेलं तेव्हा, तुम्ही एक वर्ष जेव्हा तिकडे गेले का तेव्हा लय सारं आले.
काहीच नाही आलं.
शिव,
गार पाण्याची बाटली दे का?
शिवांश, ए शिवांश, चल.
मावशी म्हणून आम्हाला बाटली दे एक भरून.
प्रियंका दिदी, आवरलं का? तर प्रियंकाला घ्यायला आलोय आता. चला, आम्ही निघतोय. आणि
वाय घेऊन ये.
अनुदिदीचे आता पेपर होतील, मग तेव्हा ती सुट्टीला येणार आहे. आणि इकडं चाललंय मेकअप बिकअप.
हिला ही ना दीदी मावशीची लहान बहीणच आहे काय?
आ? आणि हा कृष्णा, तू एकटाच आहे का आज घरी?
समजलं.
अनुदिदीन तू ना? आता ते दोघं नंतर येतील आहे ना? यांचं बाई ना, हे दोघं भाऊ बहीण आधी, ते दोघं भाऊ बहीण नंतर आहे ना? करीत नाही बरं का.
बॉटल न्यायची का? What?
पाणी, गार पाणी भरू दे तिला एक.
एक पाण्याची बॉटल आण का तुमच्याकडं दुसरी बॉटल असेल तुझी.
कोण कोण म्हणणार?
मग ही आणि येताना परत घेऊन
तू म्हणून काय फायदा?
तर चला. आणि मोठ्या मुलीला तर आई वडील आल्यावर लय आनंद होता. आता जायचंय ना, तिला कसं तरी होतं. हा घ्या, तीच तीच घ्या. चला मॅडम.
काय चालले निघून. मी तर लई स्वप्न पाहिलं होते रात्री, म्हणलं मस्त जाईन फिरायला, घेऊन जाईन यांना. काय तर काय.
जा, तुझा बड्डे आहे ना आता.
आयो, मा बर्थडे जानेवारी ते.
लय ऊन झालं आणि इतकं उन्हाचं निघालोय आम्ही.
मावशी निघाली आता.
आमच्या दीदीला तर झाली
मावशी मला आधीच का उचली ग?
नाही.
4 दिवस आधी आली म्हणून.
आता कुठं चाललो आपण?
पण ना काचा लावला.
कुठं चाललो?
दीदी.
कोळपेवाडी.
एसीने गार वाटलं असतं उलट.
कोळपेवाडीला चाललो ना?
अरे लय जळा यायला लागतील.
असं लय ऊन लागून राहिलं.
ती लावून तिकडली वाटतं.
नाही, तुला मळमळ नाही होणार उलट एसीने असं म्हणते. थंड पडत ना गाडी.
आता इथं वीरा आणि शिवांश मस्त गाडी खेळते. वीरा, दादा आला तुला खेळू लागायला? ए वीरा, दादा खेळू लागायला आले आले.
सरळ बस, सरळ वाकडं नको बसू.
पडायला लागले वाटतं अहो, पडायला.
खाली पाय टेकव ना तो. सरळ बसून ये.
बॅलन्स थोडा चुकलाय.
तर आम्ही आता संगमनेरवरून आलो आणि इथं चपात्या बनवल्या, उन्हाच्या गरम गरम चपात्या, उन्हाच्या गरम गरम चपाती आणि शेंगदाण्याची चटणी बनवली आहे. तर पुरी म्हणले आपण आहे ना शेंगदाण्याची चटणी आणि चपाती खाऊ. तर मग इथं मस्त गरम गरम चपाती आणि शेंगदाण्याची चटणी बनवली आहे. ऊन बी खूप झालं आहे बाहेर. तर आता इकडं एवढे कांदे काढले आणि आता एवढे कांदे राहिलेले काढायचे. आणि तिकडं घराच्या तिथं पोळ लावली आहे, इथे एक पोळ लावलेली आहे.
तर तिकडं बायका आहे ना कांदे काढते, त्यांना पाणी घेऊन चालले मी. तर एक सारखेच आहे नाही का? मस्त कांदे. वाटलं नव्हतं एवढे भारी कांदे येतील खरंच. आहे ना, लयच पोचला कांदा. अजून एवढे काढायचे राहिले. इकडचे झाले का? लय भारी कांदे बाई खरंच. गेल्या म्हणजे मागच्या वर्षी नव्हते असे. पोचला चांगला रपाट. ए एवढे. असं टारली ना भरून घराकडे नेतो. आता ही किती टारली रे आपली? इकडे बघ मी कशी उभी राहिले. कांद्याचा फोटो काढते. तर इथं आहे ना आता टारली भरली आहे आणि तिकडं पण नेऊन टाकलेले आहे आणि अजून एवढे कांदे काढायचे राहिलेले. तर हे बघा, आता टारली भरली, आता ही तिकडं खाली करायला नेणार आहे. भरपूर असा मस्त माल निघाला कांदा. आता शिवांश आला दुकानमध्ये आणि वीरा आली इकडं.
5 मिनिटात बसले.
अयो, शिवला गाड्या पाहिल्या किती सासून ठेवले बाबाने.
बापरे.
किती गाड्या सासून ठेवल्या बाबानी.
इकडं आण, मला पाहू दे.
घे एवढे हातात घे ना असं बरं.
हा, सगळ्या गाड्या तुलाच आहे. बाबांनी सगळ्या गाड्या तुला घेतल्या.
बरं का?
कुठून घेतल्या पप्पा?
त्या खेळणीवर येते, कुरकुऱ्यांवर.
काय घे?
फुल स्टॉपच नाही, डायरेक्ट नॉन स्टॉप.
अगो बाई,
डायरेक्ट त्याला फुल स्टॉप द्यायचा विषयच नाही.
आजी उशी आले का मग?
तर मग
पापाने आणलं होतं.
गाड्या पडल्या पाहिजे खाली.
तर आता आम्ही सगळे चाललोय गावात. बाबाचा डब्बा घेऊन चालला ना वीरा? बाबाचा डबा घेऊन चालला ना? है ना? बाबाचा डब्बा घेऊन चालला, बाबाचा डब्बा घेऊन चालला.
आपली मावशी कुठे आहे? प्रियांका मावशी, चल. शिवदादा, प्रियंका मावशी, चला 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 चला. काय आलं?
घासावर बुबू बसालाय.
ए पाय बाय, त्या बुबूच. अ तुमच्या कांद्यावर बुबू बसेलाय बघा, शिवनी सांगितलं. तर आम्ही चाललोय आता गावात. नाही घोंगड्या पाय. शिव चल. शिव आवरला का? वीरा, तुला यायचं? यायचं वीरा, यायचं? तर आम्ही चाललो आता गावात दुकानमध्ये आहे ना वीरा? दुकानमध्ये चाललो ना? यायचं शिव, तुला यायचं ना? चप्पल भेटली का? चला मग.
ये रे, स्कूटी तिथे.
वीरू कुठे चालले?
केस तर फार गळले रे, मी आज तेल नाही लावलं.
ए शिव दादा. अशी धरतो असे शिव आणि मी आणि वीरा आम्ही चाललो फिरायला आहे ना?
चालले फिरायला. वीरा काय खाती का तू?
शिवांश, कुठे जायचं सांग बरं.
वीरा काय खाती?
सांग बरं शिव, कुठे जायचं सांग ना.
हं?
कोळपेवाडीला पाहिजे. शिव बरोबर बोलला. कोळपेवाडीला.
कोळपे वाडी म्हण, कोळपे.
कोळपेवाडी.
काळपे.
वाडी.
काळपे.
कोळपेवाडी.
काळपेवाडी है ना रे?
ही बघा हिरोईन, ही बघा हिरोईन.
कोकडे.